नमस्कार मंडळी, मी भावेश, Bhavesh Kadam vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्र हो, आज महादरवाजाला नवचैतन्याचं तोरण बांधलं गेलं. दुर्गदुर्गेश्वर रायगडावर लाखोंच्या संख्येने लोक गोळा झाले. फुलांच्या माळांनी गडाच्या भिंती सजल्या. वर्षांनी रायगडावर भगवा फडकला. गुलाल भंडारा उधळून भवानी आईच्या गोंधळाला दिवट्या पेटल्या. तलवारी आणि दानपट्ट्याचा पुन्हा खेळ रंगला. ढोलताशा, नगारे, तुतारी, सनई चौघड्याच्या तालावर संपूर्ण रायगड मंत्रमुग्ध झाला. महाराजांवर विविध धार्मिक विधी, मंत्रोपचार आणि संस्काराबरोबर आंघोळ, कुलदेवतेला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. हा अभूतपूर्व सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा.